हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका तुझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्ते, श्री नमस्ते करतोय. किती गुड बॉय झाले माझे, गुड बॉय. आणि माझ्या टकलूला केश पण आले छान छान. तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचे खरंच खूप खूप स्वागत आहे. हो बेटा, आई, कितना प्यार करला मेरे को. हम्म? काय मम्मा, काय ब्लॉग तर सुरू करू दे. चला, गावाला जायचं आहे काही दिवसांनी आपल्याला, त्यासाठी माझं चाललंय साफसफाई सर्व घरातली करायची. परत आल्यावर पण करायची असती, पण जायच्या आधी सगळं व्यवस्थित ठेवून जायचं, म्हणजे आल्यावर जास्त करावं लागत नाही. चला, श्री काय म्हणतोय? होय होय, चिमटे घेतो मला. चला, मला काम करू दे ना बाळा. चला, मी आता करते, आवरते घरातलं सगळं पटपट काम. मम्मा मम्मा मम्मा, तू मला काहीच करून देत नाही. याला बघत बघत झोपी लावत बाकीचे कामावरून घ्यायचे असते, नाही तर मधी मध्ये येत असतो है ना. अन्य मिन्य मिन्य बोलायला तर काही येत नाही. हम्म काय. तर आज काढले होते मी किचनमधील डब्बे घासण्यासाठी, कारण ना गावी जायचं होतं आणि खूप सारे डबे रिकामे झालेत. आता काही सामान वगैरे नव्हतं आणि मी ह्या महिन्यात सामान पण भरलं नव्हतं आणि त्याच्यामुळे डबे खूप सारे रिकामे झाले होते. तसे ठेवून अजून जास्त चिकट होण्यापेक्षा मी ठरवलं सगळे डबे धुवून काढायचे आणि त्याच्यामध्ये जाताना भांडे घासलेले आहेत ते भरून ठेवायचे, जे लागणार नाहीत ह्यांना, कारण मी गेल्यानंतर हे तर राहणारच आहेत मुंबईमध्ये. तर ह्यांना जे सामान लागणार आहे ते मी एका डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. त्यांना सांग जाताना सगळं सांगून जाणार आहे की हे इथं ठेवले तुम्ही असं तसं. आणि सगळे भांडे वगैरे मी घासून काढत होते इथं. भांडे तर घासले होते, पण हे डबे राहिले होते आधी, ते डबे घासून काढले स्वच्छ एकदम, कारण का हात सारखं सारखं श्री पण सारखं ती डब्बेला हात लावत असतो चिकट हे ते, त्याच्यामुळे थोडे झाले ते. आणि मी हे याच वर्षी नवीन डबे घेतलेले आहेत, हे सहा डबे घेतलेत माझ्याकडं. मी ज्यावेळेस दिल्लीला होते क्वार्टरमध्ये त्यावेळेस माझ्याकडं प्लॅस्टिकचे डबे होते, तिथं काय स्टीलचं म्हणजे घेतलंच नव्हतं, कारण तिथं सोडून यावं लागतं आपल्याला कारण भरपूर साऱ्या वस्तू, त्याच्यामुळे मी काय घेतलं नव्हतं. पण आता आपल्याला लागणार आहेत, आपण इथं आहे, त्याच्यामुळे कायमचंच प्लॅस्टिकमध्ये ठेवण्यापेक्षा आणि छान पण दिसतं जरा स्टील वगैरे असेल तर. आणि त्याच्यामुळंच मध्ये मध्ये आमचं स्त्री असते, त्याला पण झोपेत बघावं लागतं. तोपर्यंत शेजूला मी म्हटलेलं की नाही का मी डबे घासते तोपर्यंत तू काय कर सगळे डबे ना खिडकीत ऊन येतं, सकाळ सकाळ घासत होते तर खिडकीत ऊन येतं ते तू त्या उन्हामध्ये ठेवून ये. आणि सकाळी पाणी होतं त्याच्यामुळं पाणी होतं तोपर्यंत पटपट घासून घेत होते, नाहीतर आमचं साडेआठला आठ नऊ वाजेपर्यंत पाणी राहतं, कधी कधी आठ वाजता जातं. तर ही जाळी पण थोडीशी म्हणलं साफ करून घ्यावी, तर भांड्याची जाळी साफ केली. तोपर्यंत शेजूनी बाकीचे डबे वगैरे सगळे खिडकीत ठेवून आली आणि मी पण बाकीचे उरलेले भांडे वगैरे चहाचे सकाळचे होते ते घासून घेतले. आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे, मला काय स्वयंपाक करावं हे काय सुचत नाही आहे. चला बघूयात काय करायचं काय नाही ते. तर हे अशा पद्धतीने गावाला जायच्या आधी खूप सारं मला आवरून हे करून जावं लागतं आणि आल्यानंतर पुन्हा ते जैसे ते परत सुरू करावं लागतं, कारण मी परत ते ठेवलेलं काही गोष्टी नाही हे करू वाटत. तसंच मी हे करता करता खालची फरशी वगैरे पुसली, झालं सगळीजण. झालं टकाटक आवरून एकदम मस्तपैकी. आणि ते श्री पण नाही का मध्ये मध्ये पायामध्ये येत होता. पुरीला पण भुका लागल्या होत्या. सकाळी मी कोल्ड कॉफी त्यांना बनवली होती, माझ्यासाठी चहा बनवला होता. पण म्हटलं लाईट पाणी आज थोडं वेळ राहिलेलं, तर म्हटलं चला आज काय काय नाही काम, तर आज नाही का थोडं नाश जेवण नंतर करू, पण आज आहे ना पूर्ण घर क्लीनच करूया. थोडं एक तास एक्स्ट्रा पाणी पण राहिलं होतं, जे साडेआठला जातं ते साडेनऊला गेलेलं आज पाणी. तर मी हे ब फ्रीज आहे ना खूप दिवस झालं, म्हणजे सारखं मध्ये आधी मी साफ करतेच, पण डीप क्लिनिंग केलं आज मी, पूर्ण सगळं काढून बिडून घासून काढलेलं सगळं, काच वगैरे त्याचं होतं ते काच वगैरे, आणि पाणी पण गेलं तेवढ्यातच.
माझं बऱ्यापैकी तर काम झालंय आणि फायनली तुमचं पाणी गेलं. हे जरी गेलं तरी हे पाणी असलं, हे ह्या टाकीतलं पाणी पाहू शकतो, ह्या टाकीतलं पाणी, त्याच्यामुळे बरेचसे काम.
तर ही टाकी भरून मी बसून घेतली, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटते, कारण माझं किचनमध्ये ना एकदम छान राहतं, म्हणजे नाही का साफ वगैरे करायला पाणी असल्यामुळे लगेच माणूस साफ वगैरे करतं.
फ्रीज बघा आता, फ्रीज पण एकदम मस्त झालाय, टकाटक पांढरा शुभ्र. हे काय पहिलेच डाग होते त्याच्यामुळे हे काय निघत नाही, कशाचे तरी डाग येते.
नाही तर पहिलं मागच्या वर्षी बिलकुल पाणी नव्हतं, त्याच्यामुळं ना.
बंद केला मी आधी फ्रीज आणि मगच साफ केलेला आहे.
आणि हा फ्रीज बघितला असेल तुम्ही, तर हा फ्रीज खूप जुना आहे, म्हणजे खूप जुना आहे.
मी काच लावून घेतली हाताने पुसून, कारण नाही का ती जर काचवर ठेवली असती ना, धुवून धुतली असती मी तर पुरीने हात वीत लावून फोडून टाकली असती.
आणि मी सेकंड हँड घेतलेला दिल्लीला असताना, त्यांनी पाच सहा वर्ष वापरला होता आणि मी आठ ते नऊ वर्ष झालं वापरलेला आहे. अजून एकही फ्रीजचं म्हणजे नाही का काही खराब झालेलं नाही आहे, सगळे एकदम व्यवस्थित आहे.
पहिली ती काच ठेवली आणि बाकीचं सामान.
आणि फक्त त्याची लाईट लागत नाही आतमधली, त्या लाईटीचं काही गरज नसते आपल्याला, बंद केल्यानंतर लाईट लागते. तर चला मग मी फॅन वगैरे साफ केला आणि श्रीचं इथं पहा कसं चाललं, एक एक वस्तू खाली टाकून द्यायचं.
श्री डॉगी कसं करतो बाळा? डॉगी श्री डॉगी कसं करतो? बू बू बू.
असं घरातले भरपूर वस्तू त्याने फेकून दिल्यात.
दिलं ना टाकून, दिलं टाकून ना,
माझ्या आत्ता हेडफोन पण फेकून दिले, एकच हेडफोन राहिला आहे.
पेन पेनातली ही टाकून दिली.
मध्ये तरी फेकलं होता त्यावेळेस मी पाहिला होता, तो आणला होता, पण आता फेकून दिला, मला तो काही सापडला नाही.
अयो डॉगी कसं, डॉगी कसं करतो, कसं करतो डॉगी? हा कसं करतो डॉगी? सई सई
वो उस वाले पैक के अंदर ब्लू वाले
टाटा बू बू बू.
वर्ण विच्छेद मतलब वो होता है ना, वर्ण विच्छेद मतलब वो होता है ना, वर्ण विच्छेद
असं सगळ्या वस्तू टाकून द्यायच्या बरं का, गाडीची चावी, मम्माची हेडफोन.
वर्ण
डॉगी श्रीला घेऊन जा रे डॉगी.
हाँ महाराज
आता बघ काय वस्तू घेऊन जातोय आता तो, काय जाणार माहितीये का? Pen, pencil.
दिदू
श्री दीदीला उठव, दीदीला उठव.
श्री
सई दरवाजा खोल बाळा, श्रीने आतून बंद केलाय. हा श्री खोलतोय, अर्धा तास झालं. तुला म्हणलं होतं ना त्याला आज एकट्याला आतमध्ये सोडत नाही जायचं, माहितीये का? तो दरवाजा बंद करतो. एवढा गंध बच्चा आहे ना खरंच.
लावता येतं मग खोलता नाही येत का? हा बरं झालं दीदी घरात झोपली नाही तर दीदी नसती झोपली तर दीदी वय दीदी म्हणतील दीदी काल बी असंच केलं पण काल लगेच खोलला त्यांनी.
मम्मा.
पहिली चा ही काढावं लागत, त्याचा हात पुरतोय ना. हे
त्याच्यानंतर मी मस्त चीज पराठे बनवले. सगळ्यांना खूप भूक लागली होती. चला मग आता पुढचं संशजूला वाढूयात, पुढं पण खूप जास्त काम आहे. तर आजकाल श्रीने काय ठरवले की सारखं कुंडी लावायची बेडरूममध्ये जाऊन, आणि आज त्यांनी सकाळ सकाळ तेच केलं. पण मी इथं आंघोळीच्या आधी चाललं होतं माझं हे मास्क लावायचं. ह्यांनी कॅन्टीनमधून जे मास्क आणले ते मी लावून ठेवलं थोडंसं. आता
टाइम मी हे मास्क लावलेला आहे गोल्डन ग्लोचा. बघूयात काय फरक पडतोय का. मला नाही वाटत काय फरक पडत असेल म्हणून, आणि का लावते हे पण मला माहीत नाहीये. चला हे करता करता हा किचन मधला मला राडा आवरायचा आहे.
तर पहिल्यांदाच हे लावलं आहे मी तोंडाला आणि पाहू शकता किचनमधलं पण सगळं मी आवरून घेतलं आहे. आणि तोपर्यंत माझं हे मास्क सुकून गेले. चला आता काढून पाहूयात कसं निघतंय काय नाही. तर पहिल्यांदाच आपलं चाललं होतं लावलं होतं तर कसं काढायचं काय माहीत नव्हतं. मी एक व्हिडिओ पाहिला होता त्याच्यावरती पाहिलं तर असं हळू ओढलं तर निघून जातं आहे असं पाहिलं होतं मी. तर हे तर ते फेविक्विक वगैरे आपण हाताला वगैरे चिटकतं ना अगदी तसंच ते निघाले की काय ह्याच्यात काय पाहू शकता लगेच ते निघून गेले.
असं मास्क वगैरे लावत नाही, पहिल्यांदाच हे मी लावलेलं होतं गोल्डनचं आणि त्यांनी काय फरक वगैरे मला तर काय जाणवलं नाही. मी पहिल्यांदाच असं लाव काहीतरी केलेलं आहे. चला ठीक आहे, पण तेवढंच आपलं तात्पुरतं फ्रेश वाटतं काहीतरी लावलंय असं आपल्या चेहऱ्याला. तर चला ठीक आहे, एवढं बी काही नाही आहे आणि ठीक वाटतंय. आपलं स्किन बिन काय रुटीन फिटिंग काही नसतंय, जे आहे ते आपलं नॉर्मल असतंय. रात्री झोपताना फक्त कोकोनट ऑइल लावायचं आणि झोपायचं, आणि पुढे जाताना फक्त पावडर थोडी फसकटून जायची, बस एवढंच असतंय. जास्त आपल्याला मेकअप शेकअप आवडत नाही आणि काहीच नाही. साधं सिंदूर टिकली लावली की निघालं. आणि आपल्याला मेकअप काहीच येत नाही करायला, पहिली गोष्ट म्हणजे माहीत बी नाही मेकअप विषयी काही, नावंसुद्धा प्रोडक्टची नावंसुद्धा माहीत नसते आपल्याला. तर तर त्याच्यामुळे आपलं साधं सिम्पलच असं बरं आहे, जास्त मेकअपचं काय एवढंही नाही आहे. चला मग कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. दिवसभर खूप काम झाले आणि हा व्हिडिओ आता इथं सेंड करते. श्रीला पण झोपी लावायचं, त्याला झोपी लावत लावत बाकीचे काम करायचे, अजून का बरंच काम आहे, त्याचे पण व्हिडिओ येतीलच तुम्हाला. चला मग आता हा व्हिडिओ इथं सेंड करू आणि असे छान छान आपले व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Bye bye.